नमस्कार, मी बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक पालघर. पालघर जिल्ह्यातील सुजाण मतदार बंधू आणि भगिनींना नम्र आवाहन करतो की येत्या 20 तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावावा. आपल्या कुटुंबियांना आणि आपल्या मित्रमंडळींना सुद्धा यासाठी प्रोत्साहित करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हाय मित्रांनो, पालघर जिल्ह्याचे इलेक्शनसाठी पूर्ण बंदोबस्त दिलेला आहे. तर पोलीस साहेब प्रत्येक ग्रामपंचायतला दोन दोन असणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा, कंटिन्यू. तर मित्रांनो, चारवटी कासा पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेले आहेत सर्व. तर नक्कीच आपल्याला पूर्ण साहेब लोक पाहायला भेटलेले आहेत.
नमस्कार, मी बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक पालघर. पालघर जिल्ह्यातील सुजाण मतदार बंधू आणि भगिनींना नम्र आवाहन करतो की येत्या 20 तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावावा. आपल्या कुटुंबियांना आणि आपल्या मित्रमंडळींना सुद्धा यासाठी प्रोत्साहित करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, एक मिनिट बघा ना जरा. फोटो घे हो.